आपल्याला सर्वांना पाकिट टाकायचे आहे. लाईन मध्ये राहूनच आपण पाकिट टाकायचे आहे. सर्वांनी एक एक करी लावा, लाईन दिसली पाहिजे. सर्वांनी एकच एकाच लाईन. मी नारायण तो घोषणा देते. जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. तयार केलं की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सॉफ्टवेअर तयार केलं, त्याचप्रमाणे आहे त्या हरकती नोंदवण्यासाठीचा सॉफ्टवेअर त्याला तयार करावा लागला पाहिजे. यासाठी सर्वांनी ओबीसीने एकत्र येऊन या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आव्हान आज
समाजाला जे आरक्षण Maharashtra शासनाने लागू करण्याची जी प्रक्रिया सुरू केलेली आहे त्याला आमचा विरोध नाही. मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण मिळावं याबाबतही आम्हाला काही आक्षेप नाही, परंतु ओबीसीच्या कोट्यामध्ये जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये एक टक्काही विभागणी होऊ नये, कारण आधीच ओबीसीमध्ये अनेक जाती आहेत, त्यात आणखीन एक कोटी दोन कोटी आम्हाला नको आहेत. मराठ्यांच्या सगळे सोयऱ्यांचा जो आदेश काढण्यात आला, उद्या चालून मराठ्यांच्या शेजाऱ्यालाही प्रमाणपत्र द्यावे अशी मागणी समोर जर आले तर Maharashtra चे मुख्यमंत्री ती मागणी मान्य करणार आहेत का? आणि तुमचं राज्य आहे म्हणून तुम्ही ओबीसीच्या सवलती गिळणार आहात का, हा आमचा प्रश्न आहे.
कसं आहे, जे इतर मागासवर्गीयांना ओबीसींना जे आरक्षण मिळालं आहे ते अल्पसंख्याकांच्या आधारावर मिळालं आहे. आज असा प्रयत्न सुरू झाला आहे या अल्पसंख्याकांवर, जे बहुसंख्याक आहे, ज्यांनी या Maharashtra वर राज्य केलं, ज्यांनी सहकारावर राज्य केलं, ज्यांनी मोठमोठ्या करोडपती होते असे राज्य केलं, असे लोक आता शक्तीच्या आणि ताकदाच्या बळावर जे ओबीसीचं आरक्षण आहे, जे लहान आरक्षण आहे, ते हक्काचं आरक्षण हिसकावण्याचा प्रयत्न सुरू केला आहे.
आमचा मराठ्यांना किंवा इतर कोणांनाही आरक्षण द्यायला अजिबात विरोध नाही, अजिबात विरोध नाही. परंतु मंडळ आयोगाने ज्या जाती समाविष्ट केल्या होत्या त्या जातीच्या व्यतिरिक्त इतरांना जर आरक्षण करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही Maharashtra विधानसभेत आणि मागासवर्गीय आयोगासमोर वेगळा निर्णय घ्या आणि केंद्र सरकारला सांगा काय जातीचं जे आरक्षण आहे याची एकूण जी टक्केवारी आहे ती वाढवा आणि मग नंतर देत बसा. आमच्या आरक्षणातून आरक्षण देता कामा नये. त्यासाठी या Maharashtra तला सर्व ओबीसी एक आहे आणि ते कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही देऊ देणार नाही. यासाठी आज आम्ही सर्व एकत्र आलो आहे.